नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत aloo paratha, तोही बीटरूटपासून बनवलेला अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा पराठा आहे. लहान मुलं सहसा बीट खात नाहीत, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने बीट जर दिलं तर ते अगदी आवडीने खातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा पराठा कशा पद्धतीने बनवायचा याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बीटरूटचा पराठा बनवण्याकरता इथं मी अर्ध्या बीटचे असे तुकडे बनवून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या 10-12 घेतलेल्या आहेत आणि 1 ते 1.5 इंच अद्रक एवढं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे मिक्सरमध्ये थोडं मीठ घालून वाटून घेणार आहोत, किंवा तुम्ही उखळीमध्ये कुटूनसुद्धा घेऊ शकता. तर अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मी मिक्सरमधून जाडसर असंच वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बीटरूट घालून बारीक त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर आता मी याच्यामध्ये बीटचे तुकडे टाकत आहे. तर आपल्याला याच्यामध्ये सुरुवातीला पाणी घालायचं नाही आहे, तसंच फिरून घ्यायचं आहे न पाणी घालता. आणि एकदा फिरून घेतलं की त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपण टाकायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर आपण बीट बारीक करताना करायचा नाही. तर आता मी इथं एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ मी इथं साधारण 1-1.5 वाटी एवढं घेतलेलं आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ. आता आपण याच्यामध्ये ही वाटलेली बीटची पेस्ट टाकणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला अजिबात याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि बीटची पेस्ट पण अगदी आपल्याला थोडी थोडी याच्यामध्ये घालायची आहे, सगळी एकदम टाकायची नाही, जशी लागेल तशी तुम्ही टाका. कारण बीट वाटताना जर पाणी जास्त झालं तर त्या पाण्यामुळे हे पीठ सैलसर होऊ शकतं आणि मग आपल्याला परत त्याच्यामध्ये पीठ घालावं लागेल. त्यामुळं बीटची पेस्ट टाकताना सुरुवातीला त्या पेस्टमध्येच ही सगळी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे आणि जर गरज पडली तर मग नंतर आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता इथं थोडंसं पाणी लागणार आहे. तर मी ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या बीट वाटून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पाणीसुद्धा मी थोडं थोडं टाकत ही कणिक छान घट्टसर पण मऊ अशा पद्धतीची मळून घ्यायची आहे.
तर आता तुम्ही बघू शकता अगदी मऊ पण घट्टसर अशी ही कणिक आपण मळून घेतलेली आहे. आता ही कणिक मळून झाली की आपण ती एक 10-15 मिनटं झाकून ठेवून द्यायची आहे, म्हणजे ती छान व्यवस्थित मुरते आणि मग पराठे अगदी मऊ लुसलुशीत असे बनतात. त्यामुळे एक 10 ते 15 मिनटं आपण ते ठेवून देऊया. आता इथं मी उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. तर हे मध्यम आकाराचे बटाटे आहेत, तर ते आता मी किसणीवरती असे किसून घेणार आहे. आलू पराठा करताना कधीही बटाटे किसूनच घ्यायचे, त्यामुळे बटाट्याच्या गाठी त्याच्यामध्ये राहत नाहीत आणि मग पराठा लाटताना पराठा फुटत नाही. त्यामुळे बीट किंवा बीटरूटचे किंवा आपले साधे पराठे पण करताना तुम्ही हे बटाटे असे किसूनच घ्यायचे आहेत. तर आता इथं सगळे बटाटे खिसून झालेले आहेत. त्यामध्ये जे आपण सुरुवातीला हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. इथं मी एक छोटा कांदा ह्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही हिरव्या मिरचीसोबत वाटूनही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये 1 टीस्पून एवढी हळद आणि त्यानंतर जिरेपूड एक अर्धा चमचा एवढी टाकलेली आहे. गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट मी इथे वापरलेले नाही आहे, कारण आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण छान असं मळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं मळून झालेलं आहे बटाट्याचं. याचे 5 भाग अगोदर आपण करून घ्यायचे आहे, म्हणजे जेवढे बनतील तेवढे. तर इथं साधारण एक 5 पराठ्याचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामुळे मी सुरुवातीला ते असे त्याचे अगोदर छोटे छोटे गोळे करून घेत आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो साधारण किती पराठे बनतील ते. आणि मग त्याच पद्धतीने आपण कणकेचे सुद्धा 5 भाग करून घ्यायचे आहेत. तर आता इथं हे बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण कणिक बघूया. कणिक अगदी आता मऊ झालेली आहे. त्याला आपण वरतून थोडंसं 1-2 चमचे एवढं तेल लावून घ्यायचं आणि ही कणिक परत एकदा मळून घ्यायची आहे.
तर आता आपली कणिक मळून झालेली आहे. तर आता आपण पराठे करूया. तर आपलं नेहमीच्या पराठ्याप्रमाणेच हे पराठे आता आपण करून घेणार आहोत. तर ह्या कणकीची अशी पारी करून घेतल्यानंतर आपण ह्या पारीला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण बटाट्याचं सारण बनवलं होतं ते याच्यामध्ये भरायचं आहे आता आपल्याला. पण भरण्याच्या अगोदर आपण ह्या सारणाला थोडंसं असं पीठ लावून घेणार आहोत. तर आता ह्या दोन्ही टीप अगदी महत्त्वाच्या आहेत, यामुळे पण aloo paratha अजिबात फुटत नाही. तर पुरणपोळी करताना सुद्धा तुम्ही ही पद्धत वापरू शकता. कणकेच्या पारीला आतून तेल लावल्याने आणि बटाट्याच्या मिश्रणाला असं कोरडं पीठ लावल्याने हा पराठा फुटत नाही. आता तयार उंड्याला आपण असं कोरडं पीठ लावून घेऊया आणि याचा पराठा नेहमीप्रमाणेच आपण लाटून घ्यायचा आहे. तर याला जरी पीठ जास्त दिसत असलं तरी ते पीठ भाजताना निघून जातं आणि लाटतानाही असं बऱ्याच प्रमाणात ते कमी होतं. तर आता हा पराठा लाटून झालेला आहे, तो आता भाजून घेऊया. तर इथं तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर आपण त्यावर हा पराठा टाकून घ्यायचा आहे आणि पराठ्याची एक बाजू चांगली भाजली की ते पलटून आपण दुसरी बाजू पण भाजून घ्यायची आहे. तर पराठा भाजताना गॅस खूप मोठाही नाही आणि खूप छोटाही नाही, असं मध्यम आचेवर ठेवायचा. म्हणजे एकदा तवा छान तापला की आपण त्या तव्याची थोडीशी कमी आच करून घ्यायची, त्यामुळे पराठा करपत नाही आणि छान भाजलाही जातो. तर आता हा पराठा भाजलेला आहे, त्याला आपण वरतून तेल लावून घेऊया. तुम्ही बटर किंवा तूपही लावू शकता. तर आता दुसऱ्या बाजूने पण तेल लावून आपण हा पराठा भाजून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी मस्त असा कलर ह्या पराठ्याला आलेला आहे. अगदी बघता क्षणी हे पराठे संपून जातील. तर अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतलेले आहेत. तर हे दही किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतही तुम्ही हे पराठे खाऊ शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.